दोडके नाही ती भरपूर लागण्यासाठी काय करावं लागत, याची वांज फुलं या बाई, हे थोडक्यात सांगायचं. हे बाई वांज, हे जे वांज फुलं आहे ना, म्हणजे ज्याला असं राहतं हे ना सगळं खुडून टाकायचं.
ऐसे इधर देखो. आप आगे बढ़.
हे बाई दिसले ते ना, सगळी ही वांज फुलं, याला काय म्हणते वांज फुलं.
इसमें कुछ नहीं होगा.
नाही नाही नाही, याचा परिणाम काय होतो का दोडका आहे ना हा इथं लागत नाही, इथं लागत नाही, इथं लागत नाही, तो पाचव्या ते सहाव्या कांड्यावर लागत.
हम्म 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 हम्म
तुम्ही हे जर पार काढलं ही वांज फुलं बरोबर, तर प्रत्येक कांड्याला म्हणजे याचा अर्थ इडं दोडका लागल, इडं लागल, इडं लागल, इडं लागल, म्हणजे एवढी वाढत राहत.
हम्म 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 हम्म
ही वांज फुलं काढली आणि हे काढले का याचा जो शेंडा आहे ना हा, हा शेंडा असं खुडून टाकायचा.
हम्म
ही बारीक सुद्धा वांज फुलं जे गोल आहे ना याला काय म्हणते,
याला ठेवायचं,
हे काढून टाकायचं <laughs> परत उलट.
काढून टाकायचं. जसं असे आलं पाहिजे.
आता त्याचा परिणाम याच सुकून जाताना ते आलं का तुझ्या लक्षात मी काय सांगितलं ते? आता तू मला सांग बरं वांज फुल कोणतं आहे, म्हणजे मी
जरा जा.
तू दाखव आता मला वांज फुलं काढ. हा काढ. हे बघ. हा हे बघ वरचे काढ ते आठ.
तेवढ्यासाठी खास घेतला नाही का मी?
याची जर वांज फुलं काढले ना तर प्रत्येक देठाला म्हणजे एका वेळा एका याला नाही ना 100-100 दोडके लागत. ते काढेल नसलं.
मग ते विकावे लागते.
ही सगळी वांज फुलं
क्या चीज़ है ये?
वो बांझ फूल है, बांझ.
अच्छा,
इनको अगर वो निकाल दिया जाए तो फिर हर एक में बहुत सारे दोड़के होंगे.
फल है
याला म्हणायचं वांज, म्हणजे जे गोल आहे ना वरलं याला म्हणायचं.
यह भोपड़ा हुआ क्यों नहीं पूछो?
जिसके पीछे फल नहीं लगा है वो वांझ फूल हो गया. फल के ऊपर अगर फूल है तो वो मतलब जीव है उसमें.
तो भोपळे में पहले फल आता है, फिर फूल आता है.
हाँ
बरोबर.
अच्छा.
हाँ, किती ताक घ्यायचं?
हाँ.
ताक किती घ्यायचं तर त्या पंपात आहे ना ते असं चाटून पाहायचं, आंबट लागलं बस.
हम्म हम्म अच्छा.
तर त्याच्यासाठी ना जुनं ताक ठेवायचं, म्हणजे 15 दिवसाचं 20 दिवसाचं ते खूप आंबट होतं, मग त्या पंपाला थोडं लागत, ताजं जर घेतलं तर मग जास्त लागत.
हम्म हा. हम्म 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 हा. हम्म
तर असं जुनं ताक आहे ना एका बाजूला ठेवायचं, त्या पंपात टाकायचं, पण त्या पंपाचं पाणी चाटून पाहायचं, आंबट लागलं आणि बारीक हिंगाचा खडा त्याच्यात टाकायचा,
हम्म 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 तो विरघळून जाईल का?
हा विरघळून जातो.
हम्म
ते आहे ना मग याचं आहे ना हा येत नाही त्याच्यावर, मग त्याच्यात चुरडा मुरडा बी येत नाही आणि काहीच येत नाही त्याच्यावर.
अच्छा. हम्म. हम्म.
म्हणजे असं प्रकार राहतो त्याच्यावर.
भेंडी सांगा, भेंडीचं त्याच्यात.
आता ही भेंडी आहे ना ती फक्त या कांड्यालाच येत राहते, बरोबर आहे का?
हम्म.
आता याला आहे की भेंडी, पण जेव्हा जर आपण याचा शेंडा मारला तर याला आहे ना फांटी फुटते आणि त्या फांटीच्या परत बगलाला आहे ना, म्हणजे ही फांटी फुटली ना आता मग हिला परत भेंड्या लागत.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे हिचं जर शेंडा मारून दिला तर आता वरचा हे बाई नुसते इडच भेंडी लागत इथं इथं.
हम्म.
मला मी तेच सांगतो ते ना, हा 20 मिनिटात निघून जातो ताज्या पानाचा.
हम्म. हम्म. अच्छा.
तर आपण काय करायचं, संध्याकाळी हे पान तोडून घ्यायचं इकडं कापून आणि असं उभं ठेवून द्यायचं.
हम्म. हम्म.
हा पिवळा रस लय कडू राहतो, त्याच्यामुळे असं उभं ठेवलं का हा पिवळा रस पूर्ण जातो आणि हा पूर्ण गळून गेला का धरी असं तू चाकू हे मग काय आता याला पिवळा रस आहे बरं का, मी खाणार नाही ते कारण कडू राही
हम्म. हम्म.
हम्म हम्म
नाही ते
पण त्याच्यामुळे त्या पिवळ्या रसामध्ये नुकसानही होतं का काही?
हम्म.
नाही नाही कडू रागत ते
कडू राहतं.
वो बोलते थे बाबा रामदेव की ऐसे रख दो.
खावतच नाही ते. आता हे असं गळून गेला का आता आला ना हा बा पिवळा रस,
हम्म. हम्म.
हम्म
हा गळून जातो पार,
हम्म. हम्म.
हम्म
तो जास्त कडू राहत. आणि याच आहे ना नंतर आहे ना बा हे बाई खास हे नुसतं पाण्यावानी लागत. आता मी ते खाता येणार नाही ते कडू आहे म्हणून, ते असं पाणी गळून गेलं तर खाता येतं.
हम्म. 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 कडू असते मग. हम्म.
पण विशेष असं आहे की याचं एवढ्या याच्यावर हा असं चावून नाही नाही चावून खाल्लं तर काही होत नाही तरीच, पण पोटाचे अख्खे आजार बरे.
याला असं असंच खायचं का? गिळून घ्यायचं? चावून खाल्लं तर हरकत नाही. हम्म.
म्हणजे आयुष्यात तो विषय सांगायचा म्हणजे आयुष्यात तो माणूस आजारीच पडणार नाही.
अच्छा. अरे बापरे.
हो
अर्धे आजार तर पोटामुळे होतात.
हम्म.
हा म्हणूनच ना मग.
हम्म.
म्हणजे कोणताच आजार नाही. पोट साफ असलं ना तुमचं मग पोटाचं गॅस बीस काय जे वात फात जेवढे असते ना तेवढे आजार पोटाचे अख्खे बरे होते.
हम्म.
आणि फक्त ह्या कळीला आहे ना फक्त गाईचं तूप, देशी गाईचं थोडंसं लावायचं. कशाला लावायचं याला, या दांड्याला इथं एकदाच लावायचं.
हम्म. हम्म.
हे फुल आहे ना याच्यापेक्षा एवढं मोठं.
हम्म हम्म.
तुम्ही म्हणजे ट्राय करून पहा, 4 दिवसात तुम्हाला दिसेल की हे फुल एवढं कसं मोठं झालं टवटवीत.
हो. हम्म.
आता याच्यापेक्षा सर्वसाधारण एवढंच होतं नाही, नाही याच्यापेक्षा आहे ना ती 1.5 पट म्हणजे याचा
हा. ते यंदा ते आम्ही मटेरियल टाकलं म्हणून थोडी फुलं चांगली दिसून राहिली. ते तुम्ही सांगितलेलं मटेरियल पण आम्ही
निंदून जरी त्याच्यावर टाकलं गबळ
पिछले साल मैंने किया था बहुत जगह.
हो त्याचं आच्छादन ती सर्वात आता मुळात कसं माहिती का, आच्छादन याचा अर्थ आपण जर थोडी शब्द फोड केली ना, अच्छा म्हणजे काय चांगलं आणि धन म्हणजे त्याला आपण मल्चिंग म्हणतो इंग्रजीमध्ये.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे याचा अर्थ काय झाला की ते सर्वात चांगलं धन.
हम्म.
त्याचे 2-4 फायदे होतात आच्छादनाचे.
हम्म.
पहिली गोष्ट ते जीवाणूला आणि गांडुळाला खायला मिळत, बरोबर, हा पहिला फायदा.
हम्म. हम्म.
दुसरी फायदा, तिला आपण जे पाणी भरतो तिची वाफ होत नाही, नेहमी खाली गारवा राहतो, दुसरा फायदा.
हम्म.
म्हणजे तिची मुळी तापत नाही, उष्णता किती पडली तरी, हा 2 नंबरचा फायदा.
हम्म. हम्म.
म्हणजे पाणी कमी लागत, ते वनस्पतीला म्हणजे ते जीवाणूला खायला मिळतं आणि पांढरी मुळी खूप तयार होते.
हम्म. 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 हम्म.
जेवढी पांढरी मुळी तयार झाली तेवढी त्याला
फळ जास्त.
देते ना.
हम्म.
इकडं फक्त एकदाच तूप लावा. ही पपई ना 5 किलोची, 7 किलोची, 8 किलोची एवढी मोठी पपई फक्त
अच्छा. अच्छा.
बाप.
एकदाच लावायची.
हम्म.
अशी इथं आहे ना, असं एकदा तूप लावा तुम्ही.
हम्म. देतं जाऊन.
देशी देशी घी.
हा दिशी हिचे सगळे अशी मारून द्यायची, बरोबर.
ते आंब्यालाही करायला पाहिजे.
हा असे थोडे थोडे मारायचे, पण हिची अशी ना कटिंग करून समोर मारून द्यायचे.
हा, एक समोरचं मारलं की झालं.
म्हणजे लिंब झाड कसं माहिती का, असं गोल तयार होईल, आपापच तयार होतं ते.
ये नींबू पहले वाले हो गए खत्म अभी.
ते यालाही तूप लावायचं आहे का लिंबाला?
नाही नाही, लिंबाला नाही तूप लावायची गरज नाही.
अच्छा, पर बहुत सालों से
तेव्हा ही कीड आहे ना याच्यात घुसत असं मधी आणि झाडा पूर्ण वाळून जात. हे बघ,
उसको जो रेडोलिन नाम की दवाई लगाई जाती है, मतलब उसमें
नाही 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 नाही, त्याचा काहीच उपयोग होत नाही.
वो 2-3 हजार रुपये लीटर की दवाई है.
नाही नाही, तरी त्यांना मरत नाही.
नहीं मरत ना.
अहो हे असं बोक्स पडत ना, याच्यामध्ये ते कीड जायला राहत, त्याचं काही उपयोग होत नाही.
हम्म. इसको जला देना इसको.
म्हणजे 1 फूट बरोबर आणि एवढी अर्धा फूट
हम्म. हम्म.
आपलं देशी गाईचं तूप घ्यायचं आणि ते ना खालून वर चोळायचं असं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कपात तूप घेतलं का फडकं घ्यायचं आणि त्याच्यात ते ते बुडवायचं आणि या झाडाला नाही बा असं चोळायचं, असं नाही चोळायचं.
हम्म. एक 3 इंच गोल मारायचा पट्टा.
हा, पण चोळताना कसं चोळायचं, खालून, आणि चोळताना घड्याळाच्या आकारावानी, म्हणजे घड्याळ फिरत असं उलट नाही फिरवायचं असं.
हम्म. खालून वर. हम्म. हम्म.
पण चोळताना असं खालून वर आलं पाहिजे त्याला, असं
हम्म.
त्याला खोडकीड म्हणजे निम्म झाड जरी वाळलं ना, निम्म त्या खोडकिडाना, तरी ते झाड एकदम चांगलं येतं आणि खोडकिडे बी मरून जातं त्या.
हम्म. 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 अच्छा.
म्हणजे.